या धनतेरसच्या शुभ मुहूर्तावर तुमच्या घरात सुख, शांती, समृद्धी नांदो. भगवान धन्वंतरीची कृपा तुमच्या घरावर अखंड नांदो. माता लक्ष्मी आणि भगवान कुबेरांची तुमच्यावर अखंड कृपा प्राप्त हो. सर्वांना धनतेरसच्या खूप साऱ्या शुभेच्छा.
यंदा अठरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीसला धनतेरस आली आहे, ज्याला धनत्रयोदशी असं सुद्धा म्हटलं जातं. ह्या दिवशी शनी प्रदोष सुद्धा आहे. आता बघा, धनतेरसच्या दिवशी बऱ्याच ठिकाणी माता लक्ष्मीची पूजा केली जाते, लक्ष्मीची पूजा केली जाते, पण खरं तर आपलं आपली खरी लक्ष्मी हे आपलं धन आहे. या आपल्याला ह्याच धनाची पूजा करायची आहे. म्हणजेच काय, आपल्याला आपल्या शरीरासाठी आपले आरोग्याचे देवता म्हणजेच भगवान धन्वंतरी यांची पूजा करायची आहे. त्यांच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा हा दिवस आहे. जेव्हा समुद्र मंथन झालं होतं तेव्हा चौदा रत्न बाहेर पडली, तेव्हाच भगवान धन्वंतरी यांचा जन्म झाला आहे. धनतेरसच्या दिवशी माता लक्ष्मीची तर पूजा तुम्ही करतच असता, पण त्याच्याबरोबर आपलं आरोग्य सुदृढ राहावं, कारण आपलं शरीर हीच खूप मोठी संपत्ती आहे. म्हणून आपल्याला भगवान धन्वंतरीची पूजा करायची असते आणि त्यांना प्रार्थना करायची असते की माझ्या पण कुटुंबावर कधीही कुठल्याही प्रकारचं दुःख, कुठल्याही प्रकारचं आजारपण येऊ देऊ नये आणि त्यांच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचाच हा दिवस असतो. तर चला आपण बघूया की धनतेरसच्या दिवशी आपल्याला नेमकी धन्वंतरीची पूजा कशी करायची, धनधान्याची पूजा कशी.
धनत्रयोदशीच्या पूजेचा शुभ मुहूर्त आहे अठरा ऑक्टोबरला संध्याकाळी सात वाजून एकतीस मिनिटांपासून ते आठ वाजून वीस मिनिटांपर्यंत असणार आहे. ह्याच काळात तुम्ही पूजा करावी. अगदी नाहीच शक्य होत तर आठ वीस नंतर सुद्धा तुम्ही पूजा करू शकता, कारण धनत्रयोदशीची पूजा ही संध्याकाळीच करायची असते.
ही पूजा मांडणी आपल्याला संध्याकाळी करायची असते. मी दोन्ही ठिकाणी समई लावून घेतलेली आहे. तुपाचा दिवा सुद्धा लावलेला आहे. दीप प्रज्वलनानेच आपल्याला सेवेला सुरुवात करायची आहे. मी आता इथे दिव्याला हळदी कुंकू अक्षदा अर्पण करून घेते. दिव्याची पूजा करूया आणि नंतर सेवेला सुरुवात करूया. सर्वप्रथम पूजेची सुरुवात आपण दीप प्रज्वलनाने केली आणि त्याच्यानंतर आपल्याला आचमन करायचं आहे. धनतेरसच्या सेवेच्या आधी आपल्याला आचमन करायचं आहे. आचमन कसं करायचं तुम्हा सगळ्यांना माहिती आहे, तरी एकदा सांगते. आपल्याला डाव्या हाताने उजव्या हातावर पाणी घ्यायचं असतं आणि भगवान विष्णूंचे चोवीस नावं तुम्हाला घ्यायचे आहेत. तुम्ही चोवीसही घेऊ शकता, नाहीतर तुम्ही तीन नाव घेऊ शकता आणि चौथ्यांदा पाणी सोडायचं आहे. सर्वप्रथम ओम केशवाय नमः असं बोलून पाणी ग्रहण करायचं. नंतर ओम नारायणाय नमः, ओम गोविंदाय नमः हे म्हणून तीन वेळा पाणी ग्रहण करायचं आणि चौथ चौथ्यांदा आपल्याला ओम विष्णवे नमः याला म्हणता आचमन करणं. आचमन करून झालं की नंतर आपल्याला संकल्प करायचा आहे. संकल्प करत असताना डाव्या हाताने उजव्या हातात पाणी घ्यावं. त्या पाण्यावर आपल्याला हळद कुंकू अर्पण करायचे आहे आणि फूल घ्यायचं आहे आणि आपल्याला संकल्प करायचा आहे. आता संकल्प का करावा, तर आपल्याला धनतेरसच्या दिवशी आपण भगवान धन्वंतरी देवांची पूजा करत असतो, जे जे आरोग्याची देवता मानली गेली आहे. त्यांना आपल्याला प्रार्थना करायची आहे. सर्वप्रथम आपलं नाव बोलावं, आपलं गोत्र बोलावं. ज्यांना गोत्र माहिती नाही त्यांनी काश्यप गोत्र बोलावं. हे बो हे बोलल्यानंतर मी माझ्या कुटुंबात धनधान्य लक्ष्मी नांदावी, घरच्यांना सुखशांती मिळावी म्हणून धन्वंतरी देवांची ह्या धनतेरसला पूजा करत आहे असं म्हणायचं आणि पाणी सोडून द्यायचं. पाणी सोडून दिल्यावर आपल्याला पळीभर पाणी परत हातात घ्यायचं आहे. या पद्धतीने याला म्हणता संकल्प करणं. आता हा संकल्प करून झाल्यावर सर्वप्रथम येते ती गणपती बाप्पांची पूजा. धनतेरसच्या दिवशी आपल्याला धन्वंतरी देवांची पूजा करायची असते, पण सुरुवात गणपती बाप्पांच्या पूजनेने करायची. आता बघा, इथे मी धन्वंतरी देव देवाचा फोटो घेतला आहे. तुमच्याकडे जर तो फोटो असेल तर नक्कीच तुम्ही तो घ्यावा, नाहीतर तुम्ही सुपारी घेतली तरी चालेल. पण खरं तर दरवर्षी आपल्याला धन्वंतरी देवांची पूजा करायची असते, म्हणून तुम्ही आपल्या घरात धन्वंतरी देवांचा फोटो असणं महत्त्वाचं आहे. मी इथे कलशाची स्थापना केली आहे. कलशाची स्थापना केल्यावर आपल्याला माहिती आहे कलशाची स्थापना कशी करायची. सर्वप्रथम एक तांब्याचा तांब्या घ्यावं, त्याच्यामध्ये पाणी भरावं, पाण्यामध्ये हळद कुंकू अक्षदा अर्पण करावी. एक रुपया आपल्याला अर्पण करायचा आहे, सुपारी टाकायची आहे, पाच विड्याची पानं मी लावलेली आहे आणि वरती मी नारळ ठेवलेला आहे. आपल्याला ह्या कलशाच्या खाली तांदूळ सुद्धा ठेवायचे आहे. ही झाली कलशाची स्थापना. कलशाची स्थापना केल्यावर कलशाला पण हळद कुंकू अक्षदा आपल्याला अर्पण करायचे आहे आणि कलश देवताभ्यो नमः, हरिद्रम कुमकुम समर्पयामि, कलश देवताभ्यो नमः, पुष्पम समर्पयामि असं म्हणून आपल्याला प्रार्थना करायची आहे. जर तुमच्याकडे गजरा असेल तर आवर्जून तुम्ही गजरा सुद्धा परिधान करू शकता. फूल असेल तर फूल तुम्हाला अर्पण करून घ्यायचं आहे. आता त्याच्यानंतर येतं ती गणपती बाप्पांची स्थापना. आता गणपती बाप्पांची स्थापना करण्यासाठी आपल्याला गणपती बाप्पांची मूर्ती ताम्हणामध्ये घ्यायची आहे आणि आपल्याला ओम गण गणपते नमः ह्या मंत्राचा मंत्र जप करायचा आहे. एकावन्न वेळा, एकशे आठ वेळा किंवा एक वेळा गणपती अथर्व शीर्षमचं पठण करायचं आहे. ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः ह्या मंत्राचा आपल्याला मंत्र जप करायचा आहे. एकावन्न वेळा, एकवीस वेळा गणपती बाप्पांच्या मूर्तीवर ओम गण गणपते नमः या मंत्राचा मंत्र जप करून झाल्यावर मूर्ती ताम्हणातून काढून घ्यावी.
आणि स्वच्छ लाल वस्त्राने ती आपल्याला स्वच्छ करायची आहे. मूर्ती स्वच्छ करून झाल्यावर इथे त्याच्यावर आपल्याला गणपती बाप्पांची दोन विड्याची पानं घ्यावी आणि त्याच्यावर आपल्याला गणपती बाप्पांची स्थापना करायची आहे. ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः, वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. तुमच्याकडे जर लाल फूल असेल तर ते गणपती बाप्पाला अर्पण करावं. जर दुर्वा असेल तर दुर्वा गणपती बाप्पांना अर्पण करावी आणि गणपती बाप्पांना गुळ खोबऱ्याचा नैवेद्य तुम्हाला अर्पण करायचा आहे. नैवेद्यम समर्पयामी. श्रीमद महागणाधिपतये नमः. जेव्हा तुम्ही हळद कुंकू अक्षता अर्पण करत असता तेव्हा तुम्हाला असं म्हणायचं की गणपती बाप्पा मी तुम्हाला हळद कुंकू अर्पण करत आहे, गणपती बाप्पा मी तुम्हाला फूल अर्पण करत आहे आणि नंतर गणपती बाप्पा मी तुम्हाला नैवेद्य अर्पण करत आहे. तर ही झाली गणपती बाप्पांची स्थापना. गणपती बाप्पाची स्थापना करून झाल्यावर ह्या दिवशी आपल्याला माता लक्ष्मीची सुद्धा पूजा करायची असते. तुमच्या घरात जर माता लक्ष्मीचा फोटो असेल तर तोही तुम्ही ठेवू शकता, नाहीतर तुमच्या घरात मूर्ती असेल तर मूर्ती सुद्धा ठेवू शकता. आता तुम्ही फोटो कुठला ठेवायचा तर बघा, तुमच्या घरात माता लक्ष्मीचा फोटो असेल ज्याच्याबरोबर सरस्वती आहे, गणपती बाप्पा आहे, तर तोही तुम्ही ठेवू शकता. माझ्याकडे मूर्ती आहे म्हणून मी इथे मूर्ती स्थापन करून घेतली आहे. आता इथे मूर्ती ठेवण्याच्या आधी आपल्याला मूर्तीवर सुद्धा अभिषेक करायचा असतो. तर मूर्ती तुम्हाला ताम्हणातून आपल्याला ताम्हणात ठेवायची आहे आणि एक वेळा श्री सुक्तमचं पठण करायचं आहे, नाहीतर ओम श्रीम नमः, ओम श्रीम नमः, ओम श्रीम नमः, नाहीतर ओम श्री महालक्ष्मी देव्यै नमः, ओम श्री महालक्ष्मी देव्यै नमः. तुम्हाला जो माता लक्ष्मीचा मंत्र येतो तो तुम्हाला म्हणायचा आहे. तुम्ही पंचामृताने अभिषेक घालू शकता, तुम्ही पाण्याने अभिषेक घालू शकता, जे तुमच्याकडे उपलब्ध आहे त्याने तुम्हाला माता लक्ष्मीच्या मूर्तीवर अभिषेक अभिषेक करून घ्यायचा आहे. अभिषेक केल्यावर जे काही आपण आचमनाचं पाणी आहे ते तुम्ही कुठल्याही झाडाला अर्पण करू शकता आणि जे काही आपण देवांच्या मूर्तींवर अभिषेक केला आहे तर ते सुद्धा तुम्ही तुळशीला सोडून कुठल्याही झाडाला तुम्ही अर्पण करू शकता. इथे माता लक्ष्मीची मूर्ती मी ठेवलेली आहे. नंतर माता लक्ष्मीला हळद कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहे. ओम श्री महालक्ष्मी नमः किंवा ओम श्री महालक्ष्मी देव्यै नमः किंवा जो बीज मंत्र आहे ओम श्रीम नमः, ओम श्रीम नमः, ओम श्रीम नमः या पद्धतीने तुम्हाला पठण करायचं आहे. तुमच्याकडे लाल फूल असेल तर ते तुम्ही माता लक्ष्मीला अर्पण करू शकता किंवा कुठल्याही रंगाचं फूल असेल तर ते सुद्धा तुम्ही माता लक्ष्मीला अर्पण करू शकता. तर इथे माता लक्ष्मीची पूजा करून झाल्यावर खरं तर धनतेरसला धनाची पूजा केली जाते. म्हणजेच काय, धन हे आपलं शरीर आहे, आरोग्याची देवता, आरोग्याची देवता तर ही धन्वंतरी देवता आहे. तर ह्या दिवशी आपल्याला धन्वंतरी देवांचं पूजन करायचं असतं. अरे जेव्हा समुद्र मन मंथन झालं होतं त्यातून चौदा चौदा रत्ने बाहेर पडली होती. त्यात चंद्राचा थोरला भाऊ म्हणून धन्वंतरी देव हे पाचवे रत्न बाहेर पडले होते. श्यामवर्ण, माथ्यावर मुकुट, डाव्या हातावर कुंभ आणि आणि उजव्या हात हातावर अभय अभयकर म्हणून आश्वासन देत असलेल्या धन्वंतरीची मूर्ती किंवा फोटो आपल्याला यांची पूजा करायची आहे. यांच्यामुळेच आयुर्वेदाचा विकास झाला, म्हणून त्यांना आदिदेव, अमृतयोनी, सुधापाणी अशा विविध नावांनी ओळखले जाते. त्यांच्यामुळे नाना नाना औषधांचा विकास झाला आहे. म्हणूनच वनस्पतीचे औषधांना देवसुद्धा समजले जाते. भगवान विष्णूंच्या चोवीसाव्या अवतारात मध्ये धन्वंतरींची गणना केली जाते. म्हणून ह्या दिवशी धन्वंतरी देवांची पूजा करणं अतिशय महत्त्वाचं आहे, जी आरोग्याची देवता आहे, जी आपल्याला चांगलं आरोग्य देतं. तर आता भगवान धन्वंतरी देवतांचा फोटो जर तुमच्याकडे असेल तर नक्कीच तुम्हाला फोटोची पूजा करायची आहे. आणि जर फोटो तुमच्याकडे नसेल तर सुपारी स्वरूप तुम्ही घेऊ शकता. आणि मग त्या सुपारीवर पण जर तुम तुमच्या घरात जर सुपारी असेल तर सुपारीवर तू तुम्हाला अभिषेक करायचा आहे. अभिषेक कशाने करायचा तर तुम्ही एक वेळा पुरुष सुक्तम म्हणू शकता आणि त्याने तुम्हाला अभिषेक करायचा आहे. धन्वंतरी देवांची पूजा करून झाल्यावर खरं खरं तर आयुर्वेद हे हे भारतामध्ये सगळ्यात विकसित मानलं गेलं आहे. आयुर्वेदाच्या जीवावर आपण कितीतरी रोगांवर मात करत असतो. ज्या पद्धतीने इथे आपण धन्वंतरी देवांची पूजा केली आहे त्याच्याच समोर आपल्या घरात जे काही आयुर्वेदिक जिन्नस आहे मग त्याच्यामध्ये आयुर्वेदामध्ये सगळ्यात महत्त्वाचं येतं ती विड्याची पानं. तुमच्या घरात जर विड्याची पानं असेल तर ती सुद्धा तुम्हाला नैवेद्यासाठी इथे ठेवायची आहे, कारण त्याची सुद्धा तुम्हाला पूजा करायची आहे. विड्याची म्हणजे ज्याला आपण खाऊची पानं म्हणतो तर याचा सुद्धा खूप चांगला गुणधर्म आहे. हळद हे सुद्धा हे एक सुद्धा औषधी मानलं गेलं आहे. त्याच्याबरोबर दालचिनी, जे काही मसाल्याचे पदार्थ आपल्याला उपयोगी आहे ते तुम्हाला पूजेमध्ये ठेवायचे आहे. यामध्ये तुम्ही हळद, सुंठ सुद्धा ठेवू शकता, वेलदोडे, वेलची आणि ज्या काही लवंग आहे त्या सुद्धा तुम्हाला ठेवायच्या आहे आणि काळे मिरे सुद्धा तुम्हाला ठेवायचे आहे. या सगळ्यांची पूजा करू शकता. त्याच्याच बरोबर आपण जे काही सुगंधित उटणे घेतले आहे तर त्याची सुद्धा तुम्हाला या दिवशी इथे ठेवून पूजा करायची आहे. ह्या सुगंधित उटण्याची सुद्धा पूजा करायची आहे. तुमच्या घरात कडुलिंबाचा पाला असेल किंवा पुदिना असेल तर त्याची सुद्धा तुम्ही पूजा करू शकता. आता हे जे काही पदार्थ आहे याला सुद्धा तुम्हाला हळद, कुंकू, अक्षदा अर्पण करून घ्यायची आहे आणि फूल अर्पण करायचं आहे. हे करून झाल्यावर ह्या दिवशी सप्तधान्यांची पूजा केली जाते. म्हणजेच काय, सात जे धान्य आहे किंवा पाच धान्य आहे, तीन धान्य आहे, जे तुमच्या घरातले जे काही कडधान्य आहे, धान्य आहे त्याची सुद्धा पूजा करायची पद्धत आहे. तर आता हे धान्याची जेव्हा आपण पूजा करत असतो त्या तर तेव्हा आपल्याही घरात कधी कशाची कमी पडत नाही आणि आपल्याही घरात धनधान्यांची कमतरता भासत नाही. बघा, ह्या दिवशी तुम्ही कुठल्याही वस्तू खरेदी करणार असेल तर त्याची सुद्धा तुम्हाला पूजा करायची आहे. धनतेरसच्या दिवशी कुठकुठल्या वस्तू तुम्ही परि तुम्ही खरेदी करू शकता तर त्या संदर्भात व्हिडिओ केला आहे, नक्की तो जाऊन तुम्ही चेक करा की जेणेकरून तुम्हाला मदत होईल. तर हे जे काही सप्तधान्य आहे, पाच धान्य आहे किंवा तीन धान्य तुम्हाला ठेवायचे असेल ते तुम्ही ठेवू शकता. बघा, तुमच्या घरात जे काही ज्या काही डाळी आहे किंवा तांदूळ आहे, साबुदाणा आहे, जे काही कडधान्य आहे त्याची तुम्हाला या दिवशी पूजा करायची असते. मग तुमच्या घरात जे उपलब्ध आहे ते तुम्ही त्या धान्याची तुम्हाला पूजा करायची आहे आणि प्रत्येक धान्याला हळद कुंकू अक्षदा तुम्हाला अर्पण करायची आहे. आणि मनोमन माता लक्ष्मीला हीच प्रार्थना करायची आहे की माझ्याही घरात कधीही धनधान्याची कमतरता भासू देऊ नको आणि माझ्याही घरात अखंड तुझा वास राहू दे आणि धनधान्याच्या स्वरूपात तू माझ्या घरात अखंड नांदत राहा, हीच प्रार्थना करायची आहे. आता हे करून झाल्यावर तुम्हाला बघा एवढीच आपल्याला मांडणी होती. आता सगळ्यात महत्त्वाचं, धनतेरस म्हटलं तर सेवा तर झालीच पाहिजे. आता कुठली कुठली सेवा तुम्हाला करायची आहे बघा, तर ह्या दिवशी तुम्ही जे काही धन्वंतरी देव आहे त्यांना सुद्धा तुम्ही ह्या दिवशी तुळस अर्पण करू शकता आणि ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा मंत्र जप करू शकता. कारण अर्थात धन्वंतरी देव हे भगवान विष्णूंच्या चोवीस अवतारापैकी एक महत्त्वाचा अवतार मानले गेले आहे, म्हणून ह्या दिवशी तुम्हाला भगवान विष्णूंची सुद्धा सेवा करायची असते. आता तुम तुमच्या घरात ज्या काही पणत्या वगैरे असेल तर तुम्ही पणत्या लावून घेऊ शकता. आणि हे सगळं करत असताना मी माझ्या घरातल्या सुख शांती समाधानासाठी आणि घरातल्यांचं सगळं आयु आरोग्य व्यवस्थित राहावं, आम्हालाही जास्त म्हणजे आपल्या घरातल्या कुठल्याही व्यक्तींना जास्त आजाराचा सामना करावा लागणार नाही अशी प्रार्थना तुम्हाला या दिवशी परमेश्वराला करायची आहे. संपूर्ण पूजा करून झाल्यावर नैवेद्य कुठला अर्पण करायचा तर बघा ह्या दिवशी धने आणि गुळ याचाच नैवेद्य आपल्याला माता लक्ष्मीला आणि भगवान धन्वंतरीला अर्पण करायचा असतो. धने आणि गुळ ह्याच नैवेद्याचा मान असतो आणि आपल्याला धने आणि गुळ याचा नैवेद्य भगवान विष्णू म्हणजे धन्वंतरी देवांना आणि माता लक्ष्मीला आपल्याला अर्पण करायचा आहे. तर ह्याच पद्धतीने आपल्याला पूजा करायची आहे. बघा आता ही पूजा करून झाल्यावर मेन येते ती आरती. तर तुम्हाला धन्वंतरी देवांची आरती करायची आहे आणि अर्थात धनतेरस म्हटलं तर सेवा येणारच, सेवेशिवाय आपली कुठलीही पूजा अपूर्ण आहे. तर आता कुठली सेवा करावी तर बघा तुम्हाला एक माळ धन्वंतरी मंत्र म्हणायचा आहे. हा धन्वंतरी मंत्र मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिहून देते, पण तरी पण आता तोंडी सांगते. तर तो धन्वंतरी मंत्राचा माळ तो तुम्हाला एक माळ जप करायचा आहे. धन्वंतरी मंत्र आहे ओम नमो भगवते वासुदेवाय धन्वंतरये अमृत कलश हस्ताय सर्वामय विनाशाय त्रैलोक्यनाथाय महाविष्णवे स्वाहा हा मंत्र आहे जो तुम्हाला एक माळ करायचा आहे. जर नसेल शक्य तर एकावन्न वेळा तरी पठण करा. आता हे करून झाल्यावर एक वेळा तुम्हाला विष्णू सहस्त्रनामाचं पठण करायचं आहे, एकदा तुम्हाला रामरक्षा पठण करायची आहे, गीतेचा पंधरावा अध्याय तुम्हाला एक वेळा पठण करायचा आहे, एक वेळा तुम्हाला कालभैरवाष्टकम पठण करायचं आहे आणि एक वेळा तुम्हाला महामृत्युंजय मंत्राचं पठण करायचं आहे. तुम्ही म्हणाल की भगवान विष्णूंची सेवा आपण करतो पण त्याच्याबरोबर आपल्याला कालभैरवाष्टकम आणि महामृत्युंजय मंत्राचं का पठण करावं? तर बघा, अर्थात ह्या दिवशी आपल्याला यमदीपदान सुद्धा करायचं असतं, तर ते अकाल मृत्यू होऊ नये म्हणून आपल्याला भगवान शंकरांची सुद्धा उपासना करायची असते, म्हणून आपल्याला कालभैरवाष्टकमचं पठण करायचं आहे आणि एक माळ तुम्हाला महामृत्युंजय मंत्राची पठण करायची आहे. तर ह्याच पद्धतीने आपल्याला धनतेरस साजरी करायची आहे. आता आपण बघूया उत्तर पूजा कधी करावी. तर अर्थात आपण जेव्हा धनतेरसच्या दिवशी ही पूजा करणार आहोत तर दुसऱ्याच दिवशी सकाळी उत्तर पूजा करायची असते. उत्तर पूजा कशी करावी? सर्वप्रथम धनतेरसच्या दिवशी म्हणजे तुमच्याकडे जर धन्वंतरी देवाचा फोटो असेल तर तो तुम्ही त्यांच्या जागेवर ठेवून द्यावा. हे जे काही फुलं आहे हे तुम्हाला निर्माल्यात टाकायचे आहे. कलशातील पाणी हे तुम्ही कुठल्याही झाडाला अर्पण करू शकता. नारळ, हेच नारळ तुम्ही अगदी लक्ष्मी पूजनाच्या दिवशी सुद्धा वापरू शकता. जी काही विड्याची पानं आहे ज्याला आपण खाऊची पानं म्हणतो तर ते तुम्ही कुठल्याही निर्माल्यात टाकून देऊ शकता किंवा जवळच्या झाडाजवळ तुम्ही ठेवू शकता. त्याच्याच बरोबर या कलशामधील एक रुपया सुपारी तुम्ही ती स्वच्छ वाळून घ्यावी आणि तुम्ही लक्ष्मी पूजनाच्या दिव दिवशी जेव्हा तुम्ही कलश पूजन करणार आहात तेव्हा तुम्ही वापरू शकता. हे काही तुम्ही मसाल्याचे जिन्नस घेतलेले आहे ते त्यांच्या जागेवर परत ठेवून द्यावे. सुवासिक उटणे तर आपल्याला ते लागणारच असतात दिवाळीच्या दिवशी. माता लक्ष्मीची मूर्ती तुम्ही नक्की ताम्हणातून काढून जेव्हा आपण देवपूजा करत असतो तेव्हा ती देवपूजा करावी, म्हणजे त्या मूर्तीची सुद्धा पूजा करावी. गणपती बाप्पांच्या मूर्तीची सुद्धा तुम्हाला पूजा करायची आहे आणि नंतर ते तुम्ही त्यांच्या जागेवर देवघरात ठेवू शकता. गुळ खोबऱ्याचा नैवेद्य प्रत्येकाने खाऊन घ्यावा. जे काही फुलं आहे ते निर्माल्यात टाकायचे आहे. जे काही धान्य आपण इथे ठेवले होते कडधान्य धान्य तर हे तुम्हाला आपापल्या जागेवर ठेवायचे आहे. आणि तर धणे आणि गुळाचा नैवेद्य आपण जो काही दाखवला आहे तर गुळ तुम्ही सगळ्यांनी थोडं थोडं प्रसाद म्हणून खाऊ शकता. धणे तुम्ही कुठल्याही भाजीमध्ये वापरू शकता. या पद्धतीने आपल्याला उत्तर पूजा करायची आहे.
तर तुम्ही बघितलं ह्याच पद्धतीने आपल्याला पूजा करायची आहे. पूजा मांडणी तुम्ही प्रदोष काळानंतर करू शकता आणि प्रत्येकाने आपापल्या घरात धन्वंतरी देवांची पूजा करावी आणि अर्थात भगवान श्रीहरी विष्णूंची सेवा सुद्धा करायला विसरू नका. ह्या दिवशी यमदीपदान सुद्धा करायचं असतं. आता यमदीपदान हे आपल्याही घरात अकाल मृत्यू येऊ देऊ नये म्हणून आपल्याला यमदीपदान करायचं असतं. आता ही यमदीपदान करायची पद्धत कुठली आहे, कुठला मंत्र म्हणावा हे आपण नंतरच्या व्हिडिओमध्ये बघूया. आत्तासाठी फक्त इतकंच. झालेली सेवा स्वामींच्या चरणी मी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.